भावड्या, कसं मास्तर म्हणेन तसं. जगातला कसा बी भागाकार असू दे रे, 0 मिनिटात पाणी पाजू आपण. भावड्या संघ असल्यावर टेन्शन घ्यायची गरज आहे का? नाही. आणि डोकं लावायचा विषयच नाही, कारण आपल्याकडे डोकं आहे का? अजिबात नाही. चल मग, हे बघ, 52 या संख्येला भागायचं, पण 52चा पाडाच येत नाही मला. मग काय करायचं? तरी आपण भागाकार बघ 0 मिनिटामध्ये करून दाखवतो. मग ही संख्या दिसते का तुला? ही संख्येला काय करायचं? बॉक्स टाकून द्यायचा. आता बारीक लक्ष दे. 5 न या संख्येला काय करायचं? भागायचं. 5 एक 5. कळालं का? पहिली स्टेप. त्यानंतर आता हे 52 आहे, 52 या भागाकारासोबत गुणायचं. 52 एक 52. कळालं का रे भावड्या? त्यानंतर बघ याची काय करायची? वजाबाकी करायची. हे तुला तर माहीतच आहे. 2 मधून 2 गेला 0 राहिला, 6तून 5 गेला 1 राहिला. कळालं का? वरचा 6 खाली घेतला, घेतला. त्यानंतर बघ पुन्हा 5 न या 10ला भागायचं. 5 दोन्ही 10. किती रे? 5 दोन्ही 10. त्यानंतर या 52चा आणि 2चा गुणाकार करायचा. 52 दोन्ही किती रे भावड्या? 104. कळालं का? 6तून 4 गेले किती राहिले? गपकन 2 राहिले. 0तून 0 गेला 0 राहिला आणि 1 मधून 1 गेला 0 राहिला. आता वरचा 6 खाली घेतला, वरचा 6 काय घेतला? खाली घेतला. पण ही संख्या आहे 52 आणि ही आहे 26. तसं जर पाहिलं 5 ने या 2ला भाग जातोय का? नाही, कारण ती छोटी संख्या आहे, बरोबर आहे. म्हणून वर भाग कितीचा बसला रे भावड्या? 0चा. वरचा 0 काय घेतला? खाली घेतला. कळालं का? कळालं का? चल मग आता या 5 न काय करायचं? या 25ला भाग, 26ला भागायचं. 5 5 25. किती आलं रे? 5 5 25. त्यानंतर 52 5ला गुण किती होते रे? 52 पंचे किती होते माहिती तुला? 260 होते. 260ला 260. कसं गपकन उत्तर आलं भावड्या. हुशारी का नाही तायडे मी? चल मग स्क्रीनवर एक भागाकार देतो, तू गपकन उत्तर काढणार, खपकन कमेंटमध्ये ध्यान करून फेकणार. माझा भावड्या आणि माझी तायडी सुद्धा.